भगवंताचे खरे स्वरूप काय आहे हे समजून घेण्यासाठी ब्रह्मकुमारी संस्थेशी जोडले गेले पाहिजे, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी. ब्रह्मकुमारी संस्थेतर्फे भव्य अमरनाथ शिवज्योतिर्लिंगाचा अनोखा देखावा व शिवदर्शन प्रदर्शनाचं आयोजन. नाशिक. महाशिवरात्रीचा आणि शिवदर्शनाचा आनंद संपूर्ण परिसरातील सर्वसामान्य लोकांना प्राप्त करून देण्यासाठी ब्रह्माकुमारी संस्थेतर्फे अमरनाथाचा हा सुंदर देखावा येथे साकारण्यात आलेला आहे. ब्रह्मकुमारी संस्थेशी माझा अनेक वर्षापासून कोणत्या ना कोणत्या रूपाने संबंध आलेला आहे. मी माउंट आबू येथे मुख्यालयात सुद्धा भेट दिली आहे. तीस ते पस्तीस हजार लोक सामावण्याची क्षमता असलेल्या येथील भव्य दिव्य सभागृह बघण्यासारखा आहे. खरोखर ब्रह्मकुमारी संस्थेतर्फे मानव कल्याणसाठी महान कार्य केले जाते. घरातील शांती, प्रेम, सुख कोठेतरी हिरावले गेले आहे. मोजक्याच लोकांना कुटुंबात तरी कोणालाच कोणाशी बोलायला जमत नाही. आपल्याला आपली संस्कृती, आपला स्वधर्म, भगवंताचे खरे स्वरूप काय आहे हे समजून घेण्यासाठी अशा संस्थांशी जोडले गेले पाहिजे, असं प्रतिपादन माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांनी केले. ब्रह्मकुमारी संस्थेच्या मुंबई नाका सेवा केंद्रातर्फे दिनांक चोवीस ते सव्वीस फेब्रुवारी पर्यंत महाशिवरात्री निमित्त येथील हॉटेल सयाजी पॅलेसच्या बाजूला इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक समोर समोरील लेनकर इस्टेट ह्या प्लॉटवर भव्य अमरनाथ शिवज्योतिर्लिंगाचा अनोखा देखावा व शिवदर्शन प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महादेखाव्याचं उद्घाटन दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी नाना बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबई नाका सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्माकुमारी वीणा दिदी उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नगरसेवक यशवंत निकोळे उपस्थित होते. सर्व उपस्थित पाहुण्यांचे स्वागत ब्रह्मकुमारी कावेरी दिदी यांनी केले. आपल्या संबोधनात वीणा दिदी यांनी महाशिवरात्रीचे आध्यात्मिक रहस्य स्पष्ट करत सांगितले की कोणाचाही जन्म दिवस झाला तरी वाढदिवस म्हणतात, रात्र झाला तरी वाढदिवस म्हणतात, मात्र भगवंताच्या अवतरणाच्या काळाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. अर्थात जेव्हा जेव्हा सृष्टीवर अज्ञान अंधकार पसरतो त्यावेळेस स्वयं निराकार शिव परमात्मा या धर्तीवर अवतरित होऊन संपूर्ण सृष्टीला अलोकित करतात. भगवान शिव हे आपल्याद्वारे उत्पन्न झालेल्या कन्यांद्वारे साऱ्या सृष्टीचे नवनिर्माण करतात, म्हणून आपण नवरात्री साजरी करत असतो. अशा प्रकारे शिवरात्री व नवरात्री हे भगवंताच्या विशेष कार्याचे प्रतीक आहे. समाजातून अत्याचार, अनर्थांचा भ्रष्टाचार, व्याभिचार, दुराचार, पापाचा समाप्त करण्यासाठी स्वयं निराकार शिव परमात्माचे या धर्तीवर दिव्य अवतरण झाले आहे. हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या अमरनाथ महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याचं ब्रह्माकुमारी वीणा दिदी यांनी अमरनाथ देखाव्याचे उद्देश स्पष्ट करताना आपल्या संबोधनात सांगितले.
यावेळी माननीय नगरसेवक यशवंत निकोळे यांनी आपल्या वक्तव्यात सांगितले की ब्रह्माकुमारी संस्थेच्या कार्याशी त्यांची खूप जवळीक आहे. अनेक कार्यक्रमात त्यांनी ब्रह्माकुमारी संस्थेतर्फे घेतलेले आहेत. यापुढेही ब्रह्माकुमारी संस्थेसोबत अधिकाधिक कार्यक्रम करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. चंद्रकांत खोडे यांच्या बहिणीचे दीर्घ आजाराने निधन झाल्यामुळे ते या कार्यक्रमासाठी दुपारच्या सत्रात उपस्थित न राहू शकल्याने त्यांच्या बहिणीसाठी ब्रह्मकुमारी सदस्यांनी मेडिटेशन करून शांतीचं दान केले. उद्घाटनानंतर सर्व मान्यवरांनी अमरनाथ महाआरती केली. सोबतच शिवदर्शन प्रदर्शनीचं अवलोकन करून ध्यान कक्षात मेडिटेशनही केले. कार्यक्रमात आभार प्रदर्शन ब्रह्मकुमारी मुग्धा माता यांनी केले, तर उत्साही सूत्र संचलन ब्रह्मकुमारी उज्ज्वला दिदी यांनी केले.